नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इंदूर पाटणा रेल्वेला कानपूरजवळ अपघात, 90हून अधिक प्रवासी ठार, 150हून अधिक जखमी. राष्ट्रपती पंतप्रधान यांनी दुःख व्यक्त केलं. रेल्वे अपघातातील मृतांच्या नातेवाईकांसाठी केंद्र सरकारची 3.5 लाख तर राज्य सरकारची 5 लाख रुपयांची मदत जाहीर. पंतप्रधानांच्या हस्ते आज आग्र्यात पंतप्रधान आवास योजनेचा शुभारंभ. नोटाबंदीमुळे महानगरपालिकांची मोठ्या प्रमाणावर करवसुली, 267 कोटी रुपयांच्या वसुलीसह मुंबई महापालिका आघाडीवर. नोटा बाद करण्याच्या निर्णयाचा देशभरातील नक्षलवादी कारवायांना मोठा फटका, स्रोत बंद झाल्यामुळे आर्थिक कोंडी. इफ्फी चित्रपट महोत्सवाला आज गोव्यात प्रारंभ, व्यंकय्या नायडूंच्या प्रमुख उपस्थितीत रमेश सिप्पी करणार उद्घाटन. PV Sindhu China Open Super Series badminton स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचं इंग्लंडवर वर्चस्व, 350हून अधिक धावांची आघाडी. नमस्कार, बातम्या विस्ताराने. इंदूर पाटणा या गाडीचे 14 डबे आज पहाटे कानपूरजवळ पुखराया इथे घसरून झालेल्या अपघातात 90हून अधिक प्रवासी ठार झाले आहेत. या अपघातामध्ये 2 डब्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अपघातात 150हून अधिक प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मदतकार्य वेगात सुरू आहे. अपघातामुळे अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. दरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख तर गंभीर जखमींसाठी 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. रेल्वे मंत्रालयानेही मृतांच्या कुटुंबियांना 3.5 लाख तर गंभीर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांची मदत घोषित केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर गंभीर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. रेल्वे सुरक्षेचे आयुक्त या अपघाताच्या कारणांचा तपास करणार आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अपघातातील मृतांबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आग्रा इथे आज महत्वाकांक्षी पंतप्रधान आवास योजनेचं उद्घाटन होणार आहे. दारिद्र्य रेषेखालील सर्व नागरिकांना 2022 पर्यंत परवडणारी घरं उपलब्ध करून देणं हा या योजनेचा उद्देश आहे. या उद्घाटनादरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते 50 लाभार्थ्यांना घर वाटप झाल्याचं पत्र देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सरकार प्रत्येक घरासाठी 1.5 लाख रुपये देणार असून त्यातून स्वयंपाकघर, स्वच्छतागृह अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सरकारने 500 आणि 1000 रुपयाची नोट चलनातून बाद करण्याच्या निर्णयाचा सर्वात सकारात्मक परिणाम म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची झालेली करवसुली. यामुळे एकट्या महाराष्ट्र राज्यातून 914 कोटी 35 लाख रुपयांची करवसुली नगरपालिकांनी केली आहे. जुन्या नोटा चलनातून बाद केल्या तरी त्या नगरपालिकांमध्ये 24 नोव्हेंबरपर्यंत स्वीकारल्या जातील अशी घोषणा राज्य सरकारने केल्यापासून करवसुलीत वाढ झाली आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत मुंबई महानगरपालिकेने 266 कोटी 95 लाख, पुणे पालिकेने 111 कोटी 11 लाख, तर नवी मुंबईने 37 कोटी 33 लाख, पिंपरी चिंचवड पालिकेने 31 कोटी 83 लाख आणि ठाणे महानगरपालिकेने 35 कोटी रुपयांची कर वसुली केली आहे. दरम्यान नोटाबंद करण्याच्या निर्णयामुळे बँकांमध्ये ठेवीमध्ये वाढ झाल्याचा फायदा उचलत अनेक बँकांनी मुदत ठेवींवरील व्याजदरात 1% कपात केली आहे. हे दर कालपासून लागू झाले आहेत. केंद्र सरकारने 500 आणि 1000 रुपये मूल्यांच्या नोटाबंदीच्या घेतलेल्या निर्णयाचं सर्वच स्तरातून स्वागत होत आहे. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला या निर्णयामुळे आळा बसेल असा विश्वास सर्वसामान्य जनतेने व्यक्त केला आहे.
वेगवेगळ्या प्रकारची प्रतिक्रिया आहेत. मला खरं असं वाटतं की नोटाबंदीचा निर्णय हा देशहिताच्या दृष्टीने अत्यंत योग्य आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना जी काही सध्या अडचण होते त्यामध्ये मी पण आहे, पण काही दिवस आपण अडचणीतनं काढले तर तो देशाला आणि सरकारला मोठी मदतच आहे.
मोदींनी घेतलेला निर्णय एकदम चांगला घेतलेला आहे. लोक बोलतात की वेळ द्यायला पाहिजे होती, पण वेळ दिली असती तर कदाचित इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांना एक्झिक्यूट करता आलं नसतं.
त्यांनी जे केलेलं आहे ते काळा पैसा बाहेर काढण्यासाठी केलेलं आहे, म्हणजे ते लोकांच्या हिताचंच आहे. फक्त लोकांना काही दिवस थोडासा त्रास होईल यात काही शंका नाही, पण तरी असं जरी असलं तरी आपल्या हिताचा तो निर्णय असल्यामुळे आपण त्या लोकांनी त्यांना सहकार्य करणं अतिशय आवश्यक आहे.
या नोटा आता या ठिकाणी प्रत्यक्षात त्याचं व्हेरिफिकेशन करूनच त्या आणि मार्केटमध्ये आता जुन्या नोटा चालत नसल्यामुळे या बनावट नोटांना खूप मोठ्या प्रमाणात आळा बसेल हे आता निश्चितच आहे.
चांगला निर्णय आहे. याच्यातून काळा पैसा येऊन प्रामाणिक जो पैसा आहे तो बँकेत जमा होईल आणि गैरकारभार आहे तो उघडकीला येईल.
ही जी योजना काढली त्यांनी नोटाबंदीची, ती अत्यंत सुंदर आहे. जे गरीब आहे, जे सामान्य आहेत त्यांना यत्किंचित त्रास नाही. 4 दिवस रांगेत उभं राहील एवढंच. त्यानंतर सगळ्यांना सुख सुख आहे. जे काही त्रास होईल तो ज्यांच्याकडे 2 नंबरचे पैसे आहेत त्यांनाच तो त्रास होणार आहे.
मोदी साहेबांनी ज्या नोटा बदलाचा नियम घेतलेला आहे तो अतिशय उत्तम प्रकारेचा आहे आणि त्याच्यामध्ये गोरगरीब जनता पुढे चालून काही दिवसाने त्यांचा परिपूर्ण गोरगरीब जनताला फायदा होईल.
केंद्र सरकारने घेतलेल्या नोटाबंदीच्या निर्णयाचं दूरचित्रवाणीतल्या मालिकांमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्यांनीही समर्थन केलं आहे. या निर्णयामुळे देशाचं हित जपलं जाईल याच्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
की थोडा पेशन्स ठेवा, थोडासा धीर ठेवा. जसं आपण दिवाळीला आपलं घर साफ करतो तसंच आताही आपल्या देशाची दिवाळी आहे, जिथे आपला देश साफ होतोय. तर आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे, त्याशिवाय काहीच शक्य नाही आहे.
अपनी सारी जनता के लिए, अपने देश के लिए और उसे आगे बढ़ाने के लिए एक करेक्ट स्टेप था. बट ये है कि हाँ, दिक्कतें हो रही हैं, लेकिन it's a small step which will lead to a giant leap in the clean up of the country. So I think हमें थोड़ा सा और सब्र करना है.
तो ये स्टेप बहुत बड़ा स्टेप है, बहुत बोल्ड स्टेप है और हमें सबको इसका समर्थन करना चाहिए. खासकर हमारे जितने भी लोग लाइनों में खड़े हैं, वो बेचारे कहीं दुखी भी हो रहे हैं, कोई बात नहीं. मैंने अभी भी एक बात कही कि जब क्योस होता है, कहीं पर भी देखिए, किसी भी कंट्री में, बड़ी बड़ी कंट्रीज में बड़े बड़े रिवोल्यूशन हुए हैं, उसमें बहुत सारी चीज़ों में डिस्कम्फर्ट हुआ है, होता है, कोई बात नहीं, लेकिन उसके बाद जब वो छंटता है धुआं, उसके बाद जो रोशनी है वो बहुत खूबसूरत होती है. उसका आनंद लेने के लिए इस आनंद को प्राप्त करें.
बहुत अच्छा काम हुआ है और जब बड़ा काम होता है तो थोड़ी बहुत असुविधाएं होती है. तो राष्ट्र निर्माण का ये दौर है और राष्ट्र निर्माण के दौर में अगर थोड़ी बहुत असुविधा व्यक्तिगत तौर पे होती है तो उसे सहन कर लेना चाहिए और मुझे लगता है आम आदमी सहन कर रहा है, उसे कोई दिक्कत नहीं है. मैं केंद्र सरकार को बहुत बहुत बधाई देना चाहता हूं कि उन्होंने ये कदम उठाया और देश के निर्माण के लिए एक अच्छा कार्य हो रहा है.
केंद्र सरकारने 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांवर बंदी घातल्याने देशभरातील नक्षलवादी कारवायांना मोठा फटका बसला आहे. या निर्णयामुळे गडचिरोलीतही नक्षलवादी चळवळीतले आर्थिक स्रोत बंद झाले असून नक्षलवाद्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक कोंडी झाली आहे. नोटाबंदीच्या निर्णयामुळे नक्षलवाद्यांनी जंगलात तसंच विविध ठिकाणी लपवून ठेवलेली रोकड ही निरर्थक ठरली आहे. नोटाबंदीमुळे नक्षलवाद्यांच्या अर्थकारणावर परिणाम झाल्याचं गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक डॉ. अभिनव देशमुख यांनी सांगितलं.
जो आर्थिक पाया होता तो खंडणीच्या स्वरूपात आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये जे आर्थिक शोषण करून जो पैसा कमवलेला आहे तो बहुतेक पैशाचं स्वरूप जे आहे ते कॅश चलनी नोटांच्या स्वरूपातच असल्यामुळे निश्चितच त्यांच्या चळवळीला याचा फार मोठा फटका बसणार आहे.
मराठवाड्यातील ऐतिहासिक स्थळांचा जागतिक वारसा जतन करणं महत्त्वाचं असून अशा वास्तूंचं संवर्धन झालं पाहिजे, असं प्रतिपादन विभागीय आयुक्त डॉ. उमाकांत दांगट यांनी केलं. दौलताबाद किल्ल्यात भारतीय पुरातत्व विभागातर्फे आयोजित जागतिक वारसा सप्ताहात ते काल बोलत होते. संपूर्ण भारतात 19 ते 25 नोव्हेंबर दरम्यान या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी राज्यातील स्मारकीय ऐतिहासिक वास्तूंच्या छायाचित्र प्रदर्शनाचं डॉ. दांगट यांच्या हस्ते उद्घाटन झालं. हे प्रदर्शन 25 नोव्हेंबरपर्यंत सकाळी 9 ते 5 या वाजेपर्यंत सगळ्यांसाठी खुलं राहील. आदिवासी साहित्य आणि संस्कृती या विषयावरील 2 दिवसांच्या चर्चासत्राचं काल दादर इथल्या मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयात उद्घाटन झालं. लेखक आणि संशोधक मोतीराज राठोड यांनी उद्घाटनाचं भाषण केलं, तर कवी वाहरू सोनावणे यांनी बीजभाषण केलं. काल पहिल्या दिवशी पहिल्या सत्रात आदिवासी साहित्य प्रेरणा, स्वरूप आणि व्याप्ती या विषयावर, तर दुसऱ्या सत्रात महाराष्ट्रातील आदिवासी बोली यावर चर्चा झाली. याशिवाय आदिवासी मौखिक परंपरा, आदिवासी साहित्य, अस्मिता आणि विद्रोह, आदिवासी लोकगीतं आणि नृत्य, आदिवासी चित्रकला या विषयांवर चर्चासत्र झाली. संमेलनात आज भूमंडलीकरण एवं आदिवासी संस्कृती या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं आहे. जागतिक बालहक्क दिनानिमित्त मुंबईत पवई इथे काल सेव्ह the children या सामाजिक संस्थेच्या वतीने दुर्लक्षित मुलांची काळजी आणि संरक्षण या विषयावर एक चर्चासत्र आयोजित केलं होतं. राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाच्या सहकार्याने आयोजित या चर्चासत्रात स्टेट प्रोग्राम महाराष्ट्राच्या व्यवस्थापक संध्या कृष्णन, स्तुती नारायण कक्कर, अभय नारायण त्रिपाठी सहभागी झाले होते. समाजात गरिबीच्या झळा सहन करणारा एक मोठा वर्ग आहे. या वर्गातील लहान मुलं सोयीसुविधांपासून वंचित आहेत. यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीने या चर्चासत्रात मान्यवरांनी आपली मतं मांडली. नाट्यशोधन संस्थान या संस्थेच्या माध्यमातून रंगभूमीच्या सेवेत संपूर्ण आयुष्य वेचणाऱ्या 86 वर्षीय डॉक्टर प्रतिभा अग्रवाल यांना काल आदित्य बिर्ला कला शिखर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते त्यांना 3 लाख रुपये, मानपत्र आणि मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांमध्ये नाटक, संगीत आणि नृत्य याबद्दल आवड निर्माण करण्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी यावेळी सांगितलं. याआधी गानसम्राज्ञी लता मंगेशकर, पंडित भीमसेन जोशी, पंडित शिवकुमार शर्मा, पंडित बिरजू महाराज यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे.
देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त काल नागपुरात शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रियदर्शनी इंदिरा गांधी पुरस्कार प्रदान करण्यात आले. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय, क्रीडा, पत्रकारिता त्याचप्रमाणे वैद्यकीय, वकिली, पर्यावरण, नाट्यकला, सहकार, छायाचित्रण याचप्रमाणे इतर क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 99 महिलांना यावेळी गौरवण्यात आलं. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी लीलाताई चितळे आणि माजी आमदार उल्हास पवार यांच्या हस्ते या महिलांचा सन्मान करण्यात आला. माजी खासदार विलास मुत्तेमवार यावेळी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या 7ही नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. 7 नगराध्यक्ष पदांसाठी एकूण 55 उमेदवार तर नगरसेवकांच्या 147 जागांसाठी 753 उमेदवार रिंगणात आहेत. गेल्या 2.5 वर्षात राज्यासह जिल्ह्यातील बदललेली राजकीय स्थिती, नगराध्यक्षांची थेट जनतेतून निवड आणि जवळपास सर्वच ठिकाणी विस्कटलेली आघाडी आणि युती यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली आहे. धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर नगरपालिकेची निवडणूक 27 नोव्हेंबरला होणार असून त्यासाठी भाजपतर्फे 20 उमेदवार रिंगणात आहेत. निवडणुकीदरम्यान संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांची काल प्रचारसभा झाली. या निवडणुकीत जनतेने सत्ता परिवर्तन घडवून आणलं तर खऱ्या अर्थाने शिरपूरचा विकास होईल असं ते म्हणाले. विजेची वाढती मागणी आणि त्या तुलनेत कमी निर्मितीमुळे भारनियमनासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. यावर मात म्हणून वाशिम इथले उमेश जोशी यांनी सौर ऊर्जेद्वारे विजेची निर्मिती करून विजेची बचत केली आहे.
वाशिम इथं राहणारे उमेश जोशी यांना घरगुती वापरासाठी महिन्याकाठी 300 युनिट एवढी वीज लागत होती. त्यांनी आपल्या घराच्या छतावर सौर ऊर्जेद्वारे वीज निर्मिती करणारी सोलर रूफ टॉप सिस्टीम बसवून घेतली. यामुळे त्यांच्या घरातल्या विजेच्या दिव्यांसह सर्व विजेची उपकरणं सौर ऊर्जेवर चालू लागली आहेत. त्यामुळे महावितरण विजेचा वापर ते आता करत नाहीत. एवढ्यावरच न थांबता महावितरण कंपनीकडून सोलर रूफ टॉप ऑनग्रिड प्रकल्प आपल्या घराच्या गच्चीवर बसवण्याची जोशी यांनी परवानगी घेतली आणि हा प्रकल्प उभारून ते महावितरण कंपनीलाही अतिरिक्त वीज पुरवठा करत आहेत.
सोलर ऑन ग्रीड सिस्टीमचं आपण 3 किलोवॅटचं इन्स्टॉलेशन आपल्या घरावर केलं. या इन्स्टॉलेशनमध्ये आपण साधारण 360 युनिट महिन्याला जनरेशन करतो. या जनरेशनमधलं 300 युनिट वीज आपल्याला लागते आणि 60 ते 80 युनिटपर्यंत आपण दरमहा MSEB ला देतो.
या दिलेल्या वीजमध्ये आपण एक्सपोर्ट किती करतो आणि इम्पोर्ट करतो किती करतो, तर हे एक्सपोर्ट इम्पोर्ट मीटरमध्ये नोंद होते. जास्त वीज जर MSEB कडे जमा झाली तर त्याच्या पैशाच्या स्वरूपात आपल्याला वापस मिळते. जर कमी झाली तर तेवढ्याच युनिटचं बिल आपल्याला MSEB ला भरावं लागते.
सौर ऊर्जेचा हा प्रकल्प ज्यांना शक्य आहे त्यांनी या प्रयोगाचा अवलंब केल्यास भारनियमनाची समस्या कमी होण्यास नक्कीच मदत होईल. शिवाय विजेचा तुटवडाही जाणवणार नाही.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
47व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फी चित्रपट महोत्सवाचं आज गोव्यातल्या पणजी इथे ज्येष्ठ चित्रपट निर्माते रमेश सिप्पी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री एम. व्यंकय्या नायडू यांच्यासह चित्रपट कलावंत सुशांत सिंग राजपूत, प्रोसेनजीत आणि गौतम घोष यावेळी उपस्थित राहणार आहेत. यंदा या महोत्सवात सुमारे 90 देशातले 300 चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. नवी दिल्लीत नुकत्याच झालेल्या पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवातील पुरस्कार विजेते चित्रपटही या महोत्सवात दाखवण्यात येतील. विख्यात कोरियन चित्रपट निर्माते क्वॉन तैक इम यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. विख्यात पार्श्वगायक SP Balasubrahmanyam यांना भारतीय सिनेमातील गौरवशाली योगदानाबद्दल सेंटिनरी इंडियन फिल्म पर्सनॅलिटी या पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. शांतता, अहिंसा, सहिष्णुता या मूल्यांचं दर्शन घडवणाऱ्या चित्रपटाला ICFT UNESCO Gandhi पदक देऊन गौरवण्यात येईल. भारताची PV Sindhu China Open Super Series badminton स्पर्धेच्या विजेतेपदापासून केवळ एक पाऊल दूर आहे. काल झालेल्या सामन्यात 7व्या मानांकित सिंधूने कोरियाच्या सुंग जी युनला 11-21, 23-21 आणि 21-19 असं पराभूत करत अंतिम फेरीत प्रवेश केला. जी युन विरुद्ध झालेल्या 9 सामन्यांपैकी सिंधूचा हा 6वा विजय आहे. अंतिम फेरीत चीनच्या 8व्या मानांकित सुन यू बरोबर सिंधूचा आज मुकाबला होणार आहे. <clears throat> क्रिकेट. विशाखापट्टणम इथे सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताने इंग्लंडसमोर विजयासाठी 405 धावांचं आव्हान ठेवलं आहे. काल दिवसअखेर भारताने इंग्लंडविरुद्ध दुसऱ्या डावात 3 बाद 98 धावा केल्या. त्यानंतर आज चौथ्या दिवशी खेळताना कोहलीने नाबाद 81 धावा केल्या, तर रहाणेने त्याला चांगली साथ दिली. आर अश्विन, वृद्धिमान सहा आणि रवींद्र जाडेजा स्वस्तात बाद झाले. त्यामुळे भारताचा दुसरा डाव 204 धावांवर आटोपला. त्याआधी काल इंग्लंडचा पहिला डाव 255 धावांवर आटोपला होता. स्ट्रोक्स आणि बेअरस्ट्रो यांच्या शतकी भागीदारीने इंग्लंडला ही मजल गाठता आली. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
इंदूर पाटना रेल्वेला कानपूरजवळ अपघात, 90हून अधिक प्रवासी ठार, 150हून अधिक जखमी. राष्ट्रपती पंतप्रधान यांनी व्यक्त केलं दुःख. रेल्वे अपघातातील मृतांच्या नातेवाईकांसाठी केंद्र सरकारची 3.5 लाख तर राज्य सरकारची 5 लाख रुपयांची मदत जाहीर. पंतप्रधानांच्या हस्ते आज आग्र्यात पंतप्रधान आवास योजनेचा शुभारंभ. नोटाबंदीमुळे महानगरपालिकांची मोठ्या प्रमाणावर करवसुली, 267 कोटी रुपयांच्या वसुलीसह मुंबई महापालिका आघाडीवर. नोटा बाद करण्याच्या निर्णयाचा देशभरातील नक्षलवादी कारवायांना मोठा फटका, स्रोत बंद झाल्यामुळे आर्थिक कोंडी. इफ्फी चित्रपट महोत्सवाला आज गोव्यात प्रारंभ, व्यंकय्या नायडूंच्या प्रमुख उपस्थितीत चित्रपट निर्माते रमेश सिप्पी करणार उद्घाटन. PV Sindhu China Open Super Series badminton स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटी सामन्यात विजयासाठी भारताचं इंग्लंडसमोर 405 धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.